Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर येथील संगीत रसिकांसाठी सांजपाडवा संगीत मैफिल एक पर्वणी ठरली. आनंदयात्री परिवाराने आयोजित केलेल्या या मैफलीत पंडित धनंजय जोशी यांच्या स्वरांनी रसिक भारावले. वाकी रोडवरील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात हा कार्यक्रम संपन्न झाला. भावभक्ती व नाट्यगीतांची मेजवानी. मराठी नाट्यगीते, भावभक्तिगीते व अभंगाचे सादरीकरण रसिकांनी अनुभवले. अबीर गुलाल, पद्मनाभा नारायणा, मर्म बांधतली ठेवही, बाजे रे मुरलिया, घेई छंद मकरंद, नाही पुण्याची मोजणी, अवघे गरजे पंढरपूर, संत भार पंढरीत, कानडा राजा पंढरीचा, राम नाम ज्याचे मुखी यासारख्या अनेक दर्जेदार सादरीकरणाने कार्यक्रमाची उंची वाढवली. नांदेड येथील पंडित धनंजय जोशी यांच्या या मैफिलीत संवादिनी वादक जितेश मराठे, तबला वादक तेजस मराठे, पखवाजवादक उमेश सूर्यवंशी, टाळवादक शंकर पिंगळे व निवेदक गणेश राऊत यांनी साथ संगीत केली. भावी गायकांना दिला कानमंत्र. पंडित धनंजय जोशी यांनी गायनासोबतच प्रश्नोत्तरातून भावी गायकांना गायकी, राग, खयाल व नाट्यसंगीताविषयी मार्गदर्शन देखील केले. गाणं हा ध्यास आणि श्वास झाला पाहिजे अशी साधना केली असेही ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जे. पी. पाटील यांनी तर स्वागत प्रास्ताविक सुहास चौधरी यांनी केले. यावेळी जामनेरातील एका अपघातात इतरांना मदतीचा हात देणाऱ्या नागरिकांचा ही यावेळी सन्मान करण्यात आला. नितीन पाटील यांनी आभार मानत सर्वांचे ऋण व्यक्त केले. राग भैरवी गायनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी अध्यक्ष डॉक्टर अमोल सेठ, उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर पाटील, सचिव सुहास चौधरी, कोषाध्यक्ष डॉक्टर आशिष महाजन, सहसचिव गणेश राऊत, मार्गदर्शक सुधीर साठे, जे. पी. पाटील, सदस्य प्राध्यापक नितीन पाटील, डॉक्टर राजेश सोनवणे, डॉक्टर पराग पाटील, बंडू जोशी, अमरीश चौधरी, डॉक्टर नरेश पाटील तसेच या कार्यक्रमाला सर्वांची उपस्थिती होती. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.